Vinay Apte.
I miss him very dearly.
Many does.
Yeah, so Vinay काका थाळी, हम्म, एका पदार्थाचं नाव नाही घेऊ शकत मी विनय काकांबाबतीत. He is कोणतीही उत्तम थाळी जेवणाची, ज्यांच्याकडे सगळं आहे, अ, वडील पण आहे, मित्र पण आहे, अ, मोठे पण आहे, तितकंच त्यांना सहज कोणाच्याही खांद्यावर हात टाकून बोलायला काही फरक पडत नाही. अ, हरहुन्नरी व्यक्तिमत्व होतं विनय काका. अ, अजूनही अ, त्यांच्या बाबतीतल्या अनेक गोष्टी मला बरेचदा आठवतात, तेव्हा खूप अ, मन हळहळतं की गेले काका म्हणून.
हम्म.
कारण ते ते आणि मी अ, दुर्वाच्या वेळेला आमच्यामध्ये खूप छान बॉन्ड तयार झाला होता अ, वडील मुलाचा.
हम्म.
आणि अ, त्यांच्या फॅमिलीशी माझं तेवढंच चांगलं कनेक्शन. म्हणजे आजही विहान आणि मी गप्पा मारायला बसतो, त्यांचा मुलगा लहान, तर अ, अ, तो मला मोठ्या भावासारखं ट्रीट करतो, अ, मी त्याला अगदीच माझा अ, लहान जवळचा भाऊ असल्यासारखं आमच्या गप्पा चालतात. अ, आम्ही दोघं बोलताना अनेकदा मला विनय काकांची आठवण येऊन जाते. So is is he has done so much in his life and he has catered to everybody around him. He has given so much. So कुठल्याही जेवणाची थाळी, पूर्ण परिपूर्ण थाळी जी असते ते विनय.